नमस्कार सगळ्यांना, मी madhuri पुन्हा एकदा आपल्या युजफुल अशा व्हिडिओमध्ये मनापासून सगळ्यांचं स्वागत. तर आज आपण बघूया की थंडीमध्ये आपल्या स्किनची, त्वचेची कशी काळजी घ्यायची. थंडीपासून त्वचेचे संरक्षण करण्यासाठी अशाच काही युजफुल टिप्स आहेत त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका. साबणामुळे त्वचा ड्राय होण्याची शक्यता लक्षात घेऊन साबणात कोणते कंटेंट आहेत याची माहिती घ्या. कोणता साबण आपल्या त्वचेच्या दृष्टीने योग्य आहे याची माहिती घेऊन वापरला जावा. नंबर एक आहे, हिवाळ्यात त्वचा सॉफ्ट राहण्यासाठी त्वचेला सूट होईल अशीच क्रीम अथवा बॉडी लोशन वापरावे. नंबर दोन, थंडीत कडक पाण्याने आंघोळ केल्यामुळे त्वचा जास्त ड्राय पडू शकते, त्यामुळे शरीराला मानवेल एवढे गरम पाणी आंघोळीसाठी घेतले जावे. नंबर तीन, गाडी चालविताना हाताची त्वचा कोरडी पडू नये म्हणून हाताला क्रीम किंवा लोशन लावून त्यावर ग्लोव्ज घालावेत. स्वेटर, कानटोपी गाडी चालविताना वापरा. शक्य असेल तर हेल्मेटचा वापर करा. थंडीमुळे हाताच्या बोटांनाही त्रास होण्याची शक्यता असल्याने गाडी चालवताना हँड ग्लोव्जही वापरणे तेवढेच आवश्यक आहे. त्यानंतरची टीप आहे, थंडीत पायांना भेगा पडत असतील तर कोमट पाण्यात गुलाब पाणी टाकून त्यात थोडा वेळ पाय ठेवावेत. तसेच डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य क्रीम वापरावेत. त्यानंतरची टीप आहे, पाय कोरडे पडू नयेत म्हणून डॉक्टरांच्या सल्ल्याने लोशन अथवा क्रीम लावावे. एखादी शरीराला सूट न होणारी क्रीम व लोशन असेल तर ते लावल्याने रिॲक्शनही येऊ शकते, त्यामुळे त्या दृष्टीने देखील काळजी घेणे महत्त्वाचे आहे. नंतरची टीप आहे, थंडीच्या दिवसामध्ये ओठाची काळजी घ्यावी. ओठ कोरडे पडल्याने त्याला भेगा पडू शकतात. ओठांना लिप लोशन किंवा लिप बाम लावून घराबाहेर पडावे. ओठांना लोणी, दुधाची साय अथवा गावरान तूप देखील आपण लावू शकतो. घरातही शक्यतोवर स्लीपरचा वापर करावा. अनवाणी पायाने फिरणे टाळावे, त्यामुळे सर्दी, पायदुखी, टाचादुखीचा त्रास होत राहतो. थंडीचा जोर राज्यभर वाढला आहे. थंडी म्हटलं की कोरडेपणा नकळत आला, त्याचा परिणाम आपली त्वचा, केस यावर नकळत होतो आणि मग थंडीने अंगाला खाज येणे, ओठ फुटणे, केसात कोंडा होणे अशा समस्या उद्भवण्यास सुरुवात होते. थंडीतील याच समस्यावर वेळीच वेळीच तोडगा काढायचा असेल तर घरच्या घरी काही सोपे उपाय केल्यास त्याचा निश्चितच फायदा होऊ शकतो. चला तर मग पाहूया थंडीत त्वचेची काळजी घेण्यासाठीच्या काही सोप्या आणि उपयुक्त टिप्स.
थंडीमध्ये त्वचा जास्त कोरडी पडत असेल तर आंघोळीच्या वेळी किंवा तोंड धुतानाही साबण, फेसवॉश याचा कमीत कमी वापर करा. चेहऱ्याला आणि अंगाला मसूर डाळीचे पीठ लावा. त्यात थोडी साय आणि दूध मिसळल्यास त्वचेतील स्निग्धता टिकून राहण्यास मदत होईल. थंडीत स्क स्क्रबरने त्वचा घासणेही टाळायचे. आंघोळीनंतर ओलसर त्वचेवरच चांगल्या प्रतीचे मॉइश्चरायझर, चक्क शेंगदाणा तेल लावावे. बाजारात नेहमी मिळणारी मॉइश्चरायझर आपल्या त्वचेस चालतील की नाही अशी शंका असल्यास त्वचारोग तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. शरीराच्या अनेक समस्यांसाठी पुरेसे पाणी पिणे आवश्यक असते. शरीरातील पाण्याचे प्रमाण योग्य ठेवल्यास त्याचा अतिशय चांगला उपयोग होतो. योग्य प्रमाणात पाणी प्यायल्यास त्वचेचा कोरडेपणा कमी होण्यास देखील मदत होते. केमिकल असलेल्या उत्पादनाचा वापर करण्याऐवजी नैसर्गिक उत्पादनाचा वापर करणे केव्हाही चांगले. यामध्ये बटर, लोणी, तेल, कोरफड आणि ऑलिव्ह ऑइल ही उत्पादने उपयुक्त ठरतात. तसेच साबणाऐवजी उटणे किंवा हळद, दूध आणि डाळीचे पीठ लावावे. त्वचा आणि शरीरातील स्निग्धता टिकविण्यासाठी जास्तीत जास्त चांगला आहार घेणेही महत्त्वाचे असते. स्निग्ध पदार्थ, फळे, दूध यांचा आहारात समावेश ठेवल्यास त्वचा आणि एकूणच आरोग्य चांगले राहण्यास निश्चितच मदत होते. योग्य मॉइश्चरायझर निवडा. पपईचा गर आणि मध समप्रमाणात घेऊन याचे मिश्रण बनवा आणि त्याने ओल्या चेहऱ्याला पंधरा मिनिटे मसाज करावा. नंतर थंड पाण्याने चेहरा धुवावा. भरड भरडलेले ओट्स, मध, साखरेचे दाणे एकत्र करून ते मिश्रण पाच ते दहा मिनिटे चेहऱ्यावर वर्तुळाकारात चोळावे. फेस पॅक घरीच बनवा. त्वचेला मॉइश्चराईज करणारा फेस पॅक घरच्या घरी बनवा आणि त्वचा अधिक मऊ बनवा. हात आणि पावलांची विशेष काळजी घ्यावी, कारण त्यांची त्वचा लगेच शुष्क आणि रुक्ष बनते. अशी त्वचा मऊसूत राहण्यासाठी त्यावर दिवसातून दोनदा मॉइश्चरायझर लावावे. तर त्वचेशी संबंधित टिप्स तुम्हाला कशा वाटल्या? टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांना thank you so much.